ध्येयापासून भरकटल्यासारखं वाटण्याचं कारण तुम्हीच आहात. आपल्या आसपासची माणसं, लोक कशी आहेत याचा कधीच विचार करू नका. दुसऱ्यांना कसं खाली खेचू शकता याचाही कधी विचार करू नका. तुम्ही सकारात्मक विचार करा, अजून तरुण दिसाल, तुमचे डोळे अजून इनोसंट दिसतील. शिवाय जेव्हा तुम्ही जगाला इग्नोर कराल तेव्हा ध्येयाकडे धावताना तुम्ही ते एन्जॉय सुद्धा कराल, तेव्हा तिथपर्यंत तुम्ही लवकर सुद्धा पोचाल. आणि असा विचार करायला सुरुवात करा की अशक्य असं काहीच नसतं, ध्येय तुमचेच आहे.